Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
स्त्रिया आणि अंधश्रद्धा निर्मूलन भाग चौदा. मासिक पाळी अपवित्र. आपल्याला माहिती आहे की स्त्री कितीही सुशिक्षित असली तरी आजही मासिक पाळीमध्ये देवाची पूजा करण्यासाठी स्त्री स्वतःला योग्य समजत नाही. आता खरं म्हटलं तर जसे डोळ्यातले अश्रू, जशी तोंडामधली लाळ, तसाच स्त्रीच्या गर्भाशयामधनं येणारा रक्ताचा स्राव. हा रक्ताचा स्राव हीच स्त्रीला मातृत्वाच्या मांगल्याकडे नेणारी बाब आहे. जर एका विशिष्ट कालावधीमध्ये गर्भधारणा झाली तर त्या गर्भाचं पालनपोषण करण्यासाठी गर्भाशयाची आतली त्वचा तयार होते. मात्र जर त्या विशिष्ट कालावधीमध्ये गर्भधारणा झाली नाही तर निसर्गक्रमाने ती त्वचा बाहेर टाकली जाते. याला मासिक पाळी म्हणतात. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये काहीही अपवित्र नाही. विनोबांनी एके ठिकाणी म्हटलेलं आहे की माणसाची शरीर ही मलमूत्राची गटारं आहेत. आपण रोज मलमूत्र विसर्जन करतो. त्यांनी असंही म्हटलेलं आहे की ज्याच्या शरीरात ही गटारं अहोरात्र वाहतात तो पुजारी अंघोळ करतो आणि असं मानतो की आता मी देवाची पूजा करायला पवित्र झालो आहे. मग जी बाई स्वतः मुलांना जन्म देते, मातृत्वाचं जे मांगल्य तिला निसर्गक्रमाने प्राप्त होतं, त्या मासिक पाळीमध्ये ती स्वतःला अपवित्र का मानते? एकदा माझं हे सगळं प्रतिपादन ऐकल्यानंतर तीन बायकांनी ठरवलं की आपण मासिक पाळीमध्ये देवळात जायचं. तिघी जणींनी हिंमत बांधली. त्या जायला निघाल्या, परंतु एकीचा निर्धार देवळात पोहोचेपर्यंत गळून पडला आणि त्याच्यामुळे ती परत फिरली. दुसऱ्या दोघी जणी गाभायापर्यंत पोहोचल्या, पण त्यांच्यातल्या एकीला गाभायात गेल्यानंतर भीती वाटायला लागली, चक्कर आल्यासारखं वाटायला लागलं आणि तीही परत वळली. तिसरीने गाभायात जाऊन देवाचं दर्शन घेतलं.
त्याची पूजा करायचं ठरवलं, पूजा केलीही, पण तिला असं वाटलं की नेहमी देवाची मूर्ती ज्या प्रेमळ नजरेने तिच्याकडे पाहायची त्याऐवजी अत्यंत क्रोधित नजरेने ती मूर्ती तिच्याकडे पाहत होती. म्हणजे आज देखील या विषयावर बोललं तर जणू काही संस्कृतीवर आघात झाला, धर्म भ्रष्ट केला या पद्धतीने विचार केला जातो आणि त्यासाठी समर्थन काय दिलं जातं. श्रद्धेने मनःस्वास्थ्य लाभतं, बुद्धीने उद्ध्वस्त व्हायला होतं. खरं पाहता जे मनःस्वास्थ्य लाभतं ते गुंगी आणलेलं मनःस्वास्थ्य आहे का याचा विचार करायला पाहिजे. खरं म्हटलं तर गुलामीची जाणीव करून दिल्यानंतर गुलामाची म्हणजे समस्त स्त्री वर्गाची या गुलामीतून मुक्तता करायची असेल तर केवळ धर्माने लाभलेलं गौणत्व, केवळ तिची शारीरिकता, तिची मानसिकता, रूढी परंपरा एवढ्याच गोष्टींमधून तिची मुक्तता करणं पुरेसं नाही असं आम्हाला वाटतं. तर मी ज्याचा मगाशी जीवनव्यापी गौणत्व म्हणून उल्लेख केला, समाजातल्या त्या सर्व ठिकाणी बाई आज गौणच आहे. राजकारणामध्ये तिला पन्नास टक्के जागा द्याव्यात याची नुसतीच चर्चा चालू आहे. आजही विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये महिलांची संख्या पन्नास टक्के असताना प्रत्यक्षामध्ये मात्र खासदार आणि आमदार असलेल्या महिला पाच टक्के देखील नाहीत. अर्थकारणाच्या दृष्टीने विचार केला तर लग्न करून बाई सासऱ्याच्या घरी गेली की ना त्या घरावर तिचं नाव लागतं, ना त्या शेतावर तिचं नाव लागतं. आजही भरभरून वाहणाऱ्या ज्या जाहिराती आहेत त्यांमध्ये बाईचा देहच वापरला जातो. आजही भ्रूणहत्येमुळे घसरणारी लोकसंख्या हा देशापुढचा एक अत्यंत गंभीर प्रश्न बनलेला आहे. आणि धार्मिकतेचा विचार करता विधवा असलेली बाई आजही अपवित्रच मानली जाते. गरज व्यापक परिवर्तनाची. हे सगळं एका व्यापक सामाजिक परिवर्तनाकडे अंगुली निर्देश करतं. या सगळ्यामध्ये बदल होण्याची गरज निश्चितपणे आहे, पण त्यासाठी पहिल्यांदा स्त्री आणि अंधश्रद्धा हा विषय किंवा स्त्री आणि अंधश्रद्धा निर्मूलन हा विषय नीटपणे समजून घेण्याची गरज आहे. त्यातही अधिक अवघड गोष्ट म्हणजे ज्या स्त्रीला या अंधश्रद्धेमधून बाहेर काढायचं ती असुरक्षित आहे. तिला बहुधा कायमची आर्थिक विवंचना आहे. तिला एका बाजूला सासरची मानसिकता जोपासावी लागते, वडीलधाऱ्यांचा आदर करावा लागतो, कौटुंबिक प्रेम आणि जिव्हाळा कायम ठेवण्याचं कामही करावं लागतं आणि ही सगळी तारेवरची कसरत करत असताना पुन्हा स्वतःच्या विवेकाचं स्वतःही जपावं लागतं.
त्यामुळे अंधश्रद्धा निर्मूलनासाठी तयार होणारी भगिनी ही स्वाभाविकचपणे पुरुषांपेक्षा एक अधिक अवघड लढाई लढत असते. म्हणूनच हा विषय निश्चितपणे अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या प्राधान्याचा आणि सहानुभूतीचा आणि या कामामध्ये शक्य असेल ती सर्व मदत स्त्रीला देण्याचा विषय आहे असं आम्ही मानतो. याच अंगाने आम्ही या प्रश्नाकडे पाहतो आणि कृतीही करतो.